आज हे एक मुलगा गेले, उद्या दुसरं पण जाऊ शकतो. हे किती दिवसापासून असं खुल्लं ठेवलं, यांना लाज वाटायला पाहिजे, हे बनवून घ्यायला पाहिजे होतं.
की आपल्या राज्यामध्ये ज्या वेळेला एखादी घटना घडते तेव्हाच प्रशासनाला जाग का येते?
या घटनेला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे.
Ghatkopar पूर्वेला असलेल्या रमाबाई आंबेडकर नगर इथल्या पाण्याच्या उघड्या टाकीत पडून आठ वर्षीय सचिन वर्माचा मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिकांनी सुरक्षेसंदर्भातील अनेक प्रश्न उपस्थित केलेत.
की याला सर्वस्वी जबाबदार विकासक म्हणजे डेव्हलपर आहे आणि याचं कारण असं की ही डिलॅपिडेटेड होती, यांना जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश होते ते डिमोलिशन करण्याचे, परंतु त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. आपण पाहू शकता की हे पत्र माझ्या हातात जे आहे याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं हे यांना पत्र आहे. या पत्राच्या माध्यमातून त्यांना ते कळवलं होतं, परंतु त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं ना. ते पहिली मागणी आमची ही आहे की या घटनेला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. धातूर मातूर कुठले कलम लावून, म्हणजे धातूर मातूर कुठली कारवाई करून, कुठले चुकीचे कलम लावून याच्यामधून पळवाट काढता कामा नये. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे जो आठ वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडलाय तो त्या कुटुंबाचा आधार होता, तर त्या कुटुंबाला प्रशासनाकडनं शासनाकडनं कॉम्पन्सेशन हे मिळालं पाहिजे.
तर पोलीस वसाहतीतल्या कमिटीचं असं म्हणणं होतं, दक्षता पोलीस सोसायटीचं, की आम्ही म्हाडाला पत्र दिलं होतं की या ठिकाणी भिंत नाही आहे, चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, या ठिकाणी कचऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर तुम्ही भिंत बांधून घ्या. मग जर यांनी म्हाडाला पत्र दिलं होतं तर मग ती भिंत का नाही बांधण्यात आली, हा प्रश्न उपस्थित झाला. चंदन निकाळजेंचं असं म्हणणं आहे की येथे ही जी टाकी आहे ही वारंवार म्हणजे या ठिकाणी असा काही घातपात घडू शकतो असं मी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी ते पत्र देखील काढलं की या ठिकाणी कारवाई करा, परंतु ती कारवाई का नाही झाली हा देखील प्रश्न उपस्थित झाला. मला फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच बोलायचं आहे की आपल्या राज्यामध्ये ज्या वेळेला एखादी घटना घडते तेव्हाच प्रशासनाला जाग का येते? आज ह्या घटनेमध्ये हा मुलगा फक्त आठ वर्षाचा होता, इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा होता. त्याचे वडील हे हातगाडी चालक आहेत, त्याच्यामुळे प्रचंड गरीब परिस्थिती आहे. आणि ह्या प्रकरणावर मला एवढंच बोलायचं आहे की महाराष्ट्र सरकारने व संबंधित सोसायटीने ह्या मुलाच्या आईवडिलांना काहीतरी म्हणजे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पुढे जाऊन मदत करावी.
किती दिवस झाले इथे असं उघडं आहे, लहान लहान मुलं खेळतात ते इथे. हे आता एवढे, आज हे एक मुलगा गेले, उद्या दुसरं पण जाऊ शकतो. हे किती दिवसापासून असं खुल्लं ठेवलं, यांना लाज वाटायला पाहिजे, हे बनवून घ्यायला पाहिजे होतं. हा, आणि आता जे निवडून आलेत त्यांनी तर इथं यायचं ना बघायला. हा, जे नाही आलं ते स्वतः इथं येऊन बघून जातात, सगळ्यांची काळजी घेतात ते. हा, त्यांना समजत नाही काय? हा, फक्त आहेत बघायला की काय होतंय काय नाही, अजून दुसरी घटना घडती की नाही, एवढ्यासाठीच आहे फक्त ते लोक.
तुमची एक रहिवासी म्हणून मागणी काय असेल?
आमची हेच आता हे बनवावं, हे करून घ्यावा, वापस दुसरी दुर्घटना नाही व्हावा तिथं. हा, लहान लहान मुलं खेळतात आहे ना तिथं सगळे.
प्रशासनाच्या बेवारशी कारभारामुळे एका लहान मुलाचा जीव गेला. सचिन वर्माप्रमाणेच अनेक लहान मुलं या भागात खेळत असतात. त्यामुळे ही पाण्याची टाकी अशीच उघडी राहिली तर आणखी दुर्घटना होऊ शकतात. या प्रकरणी प्रशासनाने योग्य कारवाई करण्याची आणि आठ वर्षीय सचिन वर्माला न्याय मिळायला हवा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Ghatkopar.